कोण बोलतंय तुमच्यापैकी? तुमच्यापैकी कोण बोलतंय का म्हणलं? बोलतंय तुमच्यापैकी कोण? थांबा, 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 थांबा. आज दुसऱ्या दिवशी एसटी सेवा बंद आहे, तोडगा निघाला नाही का? काय मागणी आहे?
तोडगा निघालेला नाही अद्यापर्यंत. संध्याकाळी 7 वाजता माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक बोलवली आहे संयुक्त कृती समिती.
तुमच्या कृती समितीने कितीही उशीर झाला तर कालच रात्री बैठक घेऊ अशी विनंती केली होती, पण काय पुढे झालं नाही.
विनंती केली होती, परंतु माननीय राष्ट्रपतींच्या दौऱ्यामुळे त्यांनी ती मान्य केली नाही. आज संध्याकाळी 7 वाजताची वेळ दिलेली आहे. जोपर्यंत तोडगा निघणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन पाठीमागं न घ्यायचा आमचा निर्धार आहे.
किती जण सहभागी झाले त्या आंदोलनामध्ये?
आंदोलनामध्ये जवळपास 90% कर्मचारी सहभागी आहेत.
काय मागण्या काय तुमच्या?
मागण्या, प्रमुख मागणी ही राज्य शासनाप्रमाणे वेतन देण्यात यावे, तसेच 2016 ते 20 तसेच 20 ते 24चा वेतनवाढीचा करार अद्यापर्यंत प्रलंबित आहे, तो तात्काळ करण्यात यावा. महागाई भत्त्याची महागाई तसेच घरभाडे भत्त्याची थकबाकी अद्यापर्यंत 8 वर्षाची प्रलंबित आहे, ती थकबाकी देण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी हे धरणे बेमुदत आंदोलन चालू आहे.
कोण आहे अजून बोलतोय कोण? बोला, काय झालंय?
आमच्या मागण्याची सरकार जोपर्यंत दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. ही आमची प्रमुख जी मागणी आहे की राज्य शासनातील कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे. ही प्रमुख मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही कर्मचारी हे धरणे आंदोलन सोडून कामावर हजर होणार नाहीत.
बोलतो का?
बोलते कोण अजून? सर्वस्वी सांगा.
धरणे आंदोलन केले पण एसटी सेवा बंद आहे.
हे धरणे आंदोलन म्हणजे सर्व संघटना मिळून कृती समिती स्थापन झाली होती. इथं संघटना वगैरे कुठला नाही, कामगाराचा ज्वलंत प्रश्न आहे पगारवाढ. आणि आजपर्यंत सरकारनं आम्हाला फक्त तारखावर तारखा दिल्या आहेत, आश्वासन दिलेले आहेत, कुठलाही तोडगा केला नाही. सरकारला याची जाण पाहिजे की बाबा आज गणपती, आज कर्मचाऱ्याला जरी म्हणताय सरकार की तुम्ही गणपतीमुळे प्रवाशाचे हाल करू नका, पण कामगाराचे हाल तुम्ही किती दिवस करणार आहोत आणि तुम्ही कधी तोडगा करणार आहोत? सरकार तुम्ही शासन जागे व्हा, कर्मचारी जागवा, प्रवासी जगतील. तुम्ही प्रवाशाची तुम्हाला जाण नाही तर तुम्ही कर्मचाऱ्याचं कधी कल्याण करणार आहोत? त्यामुळे फक्त आम्हाला जोपर्यंत पगारवाढ भेटणार नाही तोपर्यंत आंदोलन मागवणार नाही.
घोषणा द्या की.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.
कोण बोलतंय तुमच्यापैकी? तुमच्यापैकी कोण बोलतंय का म्हणलं? बोलतंय तुमच्यापैकी कोण? थांबा, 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 थांबा. आज दुसऱ्या दिवशी एसटी सेवा बंद आहे, तोडगा निघाला नाही का? काय मागणी आहे?
तोडगा निघालेला नाही अद्यापर्यंत. संध्याकाळी 7 वाजता माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठक बोलवली आहे संयुक्त कृती समिती.
तुमच्या कृती समितीने कितीही उशीर झाला तर कालच रात्री बैठक घेऊ अशी विनंती केली होती, पण काय पुढे झालं नाही.
विनंती केली होती, परंतु माननीय राष्ट्रपतींच्या दौऱ्यामुळे त्यांनी ती मान्य केली नाही. आज संध्याकाळी 7 वाजताची वेळ दिलेली आहे. जोपर्यंत तोडगा निघणार नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन पाठीमागं न घ्यायचा आमचा निर्धार आहे.
किती जण सहभागी झाले त्या आंदोलनामध्ये?
आंदोलनामध्ये जवळपास 90% कर्मचारी सहभागी आहेत.
काय मागण्या काय तुमच्या?
प्रमुख मागणी ही राज्य शासनाप्रमाणे वेतन देण्यात यावे, तसेच 2016 ते 20 तसेच 20 ते 24चा वेतनवाढीचा करार अद्यापर्यंत प्रलंबित आहे, तो तात्काळ करण्यात यावा. महागाई भत्त्याची महागाई तसेच घरभाडे भत्त्याची थकबाकी अद्यापर्यंत 8 वर्षाची प्रलंबित आहे, ती थकबाकी देण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी हे धरणे बेमुदत आंदोलन चालू आहे.
त्याला म्हणत नाही कारण ऐकून घेत नाही. त्याला लगेच फोन लावा, काय करायचं काय करायचं.
ती मला बारशे नाही म्हणून तर लगे लावला ना बाळूला तिथं बागल कॉम्प्लेक्स मध्ये त्या दुकानात बसलो.
नाही, आता सकाळी आलं नाही, पण काल दोन आले होते.
असं गपची बी नाही की फोन बंद मी बोललोय असं तर नव्हतं.
एक दोघा जणांच्या प्रतिक्रिया घ्या किंवा त्याच्या मागे का नाही
कोण आहे अजून बोलतोय कोण?
बोला.
बोला, काय झालंय?
आमच्या मागण्याची सरकार जोपर्यंत दखल घेणार नाही तोपर्यंत आम्ही हे धरणे आंदोलन चालूच ठेवणार आहोत. ही आमची प्रमुख जी मागणी आहे की राज्य शासनातील कर्मचाऱ्याप्रमाणे एसटी महामंडळातील सर्व कर्मचाऱ्यांना वेतन मिळालंच पाहिजे. ही प्रमुख मागणी जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही कुठलाही कर्मचारी हे धरणे आंदोलन सोडून कामावर हजर होणार नाहीत.
बोलतो का?
बोलते कोण अजून? सर्वस्वी सांगा. त्यामुळे काही दोन चार दोघं जणांच्या प्रतिक्रिया घ्या.
तुम्ही प्रश्न विचारा असं बोलत
धरणे आंदोलन केले पण एसटी सेवा बंद आहे.
हे धरणे आंदोलन म्हणजे सर्व संघटना मिळून कृती समिती स्थापन झाली होती. इथं संघटना वगैरे कुठला नाही, कामगाराचा ज्वलंत प्रश्न आहे पगारवाढ. आणि आजपर्यंत सरकारनं आम्हाला फक्त तारखावर तारखा दिल्या आहेत, आश्वासन दिलेले आहेत, कुठलाही तोडगा केला नाही. सरकारला याची जाण पाहिजे की बाबा आज गणपती, आज कर्मचाऱ्याला जरी म्हणताय सरकार की तुम्ही गणपतीमुळे प्रवाशाचे हाल करू नका, पण कामगाराचे हाल तुम्ही किती दिवस करणार आहोत आणि तुम्ही कधी तोडगा करणार आहोत? सरकार तुम्ही शासन जागे व्हा, कर्मचारी जागवा, प्रवासी जगतील. तुम्ही प्रवाशाची तुम्हाला जाण नाही तर तुम्ही कर्मचाऱ्याचं कधी कल्याण करणार आहोत? त्यामुळे फक्त आम्हाला जोपर्यंत पगारवाढ भेटणार नाही तोपर्यंत आंदोलन मागवणार नाही.
घोषणा द्या की.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? कामगार एकजुटीचा. हम सब, हम सब.